Audio Jungle. Audio Jungle.
आले नाही म्हणत, त्याला अजून काही कालावधी जावा लागेल, पण प्रेक्षक वाढायला लागला सातत्याने. आता प्रेक्षक थोड्या प्रमाणात का होईना पण आग्रही व्हायला लागला की मला मराठी चित्रपट बघायचा. मला नेहमीच वाटतं की काही वर्षांपूर्वीपर्यंत मराठी प्रेक्षक हा नाटकांसाठी आग्रही होता, चित्रपटासाठी आग्रही नव्हता. नाटक तो आग्रहाने बघणार, चित्रपट बाय the way बघणार. गेल्या काही वर्षात मला असं वाटतं की तो आता आग्रही होऊ लागला, त्याच्या त्याच्या आवडते, तिच्या तिच्या आवडते, पण तो आग्रही होईल हा चांगला बदल. पण हे काही 1-2 वर्षाचं काम नाही आणि 1-2 वर्षाचा बदल दिसणार आहे. याला 10 वर्ष 20 वर्ष जावी लागणार, त्याची सवय लागायला लागणार प्रेक्षकांना पण आणि बनवणाऱ्यांना पण. पण ते सुरू झालं याचा
त्याच्यासाठी काही चांगल्या कलाकृती यावं लागतील असं वाटत नाही.
वाटतं सर. क्रिएटिव्ह कामाची गंमत अशी आहे की चांगल्याची व्याख्या ना तुम्ही करू शकता ना मी करू शकतो. कारण तुम्हाला शोले चांगला वाटेल, मला शोले वाईट वाटेल, त्यांना दुनियादारी आवडेल, ते म्हणतील दुनियादारी बकवास चित्रपट आहे. त्यामुळे त्याचं काही मोजमाप किलो किंवा ग्रॅम किंवा लिटर इतकं वैश्विक नसल्यामुळे चांगला आणि वाईट ते हळूहळू होणार, म्हणजे ते ऑर्गॅनिकलीच होणार. त्याला काही असं ठोकतळा नाही आपल्याकडे की 2 + 2 4 म्हणजे चांगलं आणि 2 + 2 0, 2 - 2 0 म्हणजे वाईट, असा दुर्दैवाने नाही. पण या हे जे ढवळून निघतं ह्याच्यातनंच प्रेक्षक वर्ग बनेल असं मला
जाधव साहेब, आपल्या सिनेमामध्ये एक सीन आहे, सिगरेट पिताना लेडीजच्या तोंडावर धूर टाकणे, ठीक योग्य आहे
नाही, हे योग्य नाहीये.
का ती सिनेमाची एक नीड होती?
नाही, पहिल्यांदा तुम्ही म्हणाल की योग्य आहे का नाहीये, ते कुठल्याही व्यक्तीच्या, कुठल्याही आपल्या महिलेच्या तोंडावर सिगरेट ओढून धूर फेकणं हे अत्यंत चुकीचं आहे. पण त्या सिनेमाची ती स्क्रिप्टची ती गोष्टीची त्या सीनची ती गरज होती म्हणून आम्ही ते केलेलं आहे.
तुम्ही चित्रपट बघितलात ना तर तुमच्या लक्षात येईल की ती जी चूक आहे त्याची त्याला काय शिक्षा भोगायला लागते.
स्वप्नील सर, असा प्रश्न की आपली संस्कृती एक बायको, त्याच्यामध्ये पाच पाच बायका, त्याच्यामध्ये काही वेगळा मेसेज वगैरे काय सर?
तेच सांगतो मी तुम्हाला. म्हणून मी आवर्जून म्हटलं की एका जन्मातल्या 5 बायका नाही आहेत. म्हणून मी सुरुवातीलाच म्हटलं की त्याला त्यांनी 5 बायका नाही केल्या, त्या त्या जन्मातली त्याची बायको, सो त्या त्या जन्मात त्याची एक एकच बायको, त्या परत आल्या त्याला मिळालेल्या एका वरदानामुळे किंवा शापामुळे. तर ते तुम्ही चित्रपट.
जाधव सर, जाधव साहेब.
पण स्वप्नील दादा, सहा अभिनेत्री आहेत सगळ्या आणि एकच अभिनेता आहे. त्या अभिनेत्री सगळ्या शांत बसलेल्या, नेमकं त्यांना काय वाटतंय, काय म्हणायचंय?
प्लीज.
ते बाई ग का केलाय? कथानकाची गरज होती म्हणून की सहा अभिनेत्री
सहा अभिनेत्री का केल्या? त्याची एक गंमत आहे. लग्नात सप्तपदी असते
मग एकच करून
म्हणून त्या सहा नाही, सातवा मी. असं नवरा बायकोची नाही नाही, खरंच मस्करी नाही, खरंच त्याच्या मागे लॉजिक आहे.
उत्तर तुझ्याकडेच
5 जन्मातल्या 5 बायका, या जन्मातली सहावी आणि हा नवरा. कारण परत ती एक एकच बायको आहे ना, म्हणजे नवरा बायको नवरा बायको नवरा बायको नवरा बायको असे 6 आणि हा.